हरपलं भान, कुणाचं धान, हिरवळली राई. कणसात ज्वार भरदार, कोण सरदार सांग ना बाई. आणि खरं हा बाई शब्द आलेला. बाई म्हणजे कोणाला की निसर्गामधल्या जी वेली आहे किंवा ते नदी सरिता आहे, त्यांना हा शब्द आपण त्या ठिकाणी म्हणलेला आहे. रानात हरपलं भान, कुणाचं धान, हिरवळली राई. कणसात ज्वार भरदार, कोण सरदार सांग ना बाई. ही चाल अशी वनवाट, उतरणी घाट चांद मोहत्याची. हे गाव तुझं ग नाव, तुला ना ठाव कुण्या मुलखाची. हे रूप तुझं अंगभार, सावळी खार नवी नवलाई. पायात तुझ्या ग चाळ, उभा हा काळ बोल ना काही. जी नदी असते नदी, त्या नदीला हे शब्द त्या ठिकाणी आपण या ठिकाणी. आणि एक झुळझुळत्या ओघाची वाकडी वाटर ही कविता या ठिकाणी तुम्हाला मी समोर मांडतो. त्याच्यामध्ये निसर्गाचं वर्णन सर, सगळं सगळं निसर्गाचं, डोंगराचं किंवा नदीचं सगळं, आणि नदीमध्ये जे काय कला असते किंवा वेलीमध्ये काय लपलेलं असतं ते या कवितेमध्ये तुम्हाला. झुळझुळत्या ओघाची वाकडी वाटर, दुरून बघतोया काटेरी घाटर. झुळझुळत्या ओघाची वाकडी वाटर, दुरून बघतोया काटेरी घाटर. श्रावणी गंध असा वाऱ्याचा झुलका, मंदाचा सूर जसा हलका फुलका. डोलती पात हरी शाळूच माळ र, दुरून बघतोया काटेरी घाट र. झुळझुळत्या ओघाची वाकडी वाट र, दुरून बघतोया काटेरी घाट र. नाचती मोरवनी अंगणी घेरवा, झुंबर चाळ गुंजे नव्याचा पाडवा. वेलीच्या पाना आड मधाच पोळ र, दुरून बघतोया काटेरी घाट र. झुळझुळत्या ओघाची वाकडी वाट र, दुरून बघतोया काटेरी घाट. हिरडाची फोड इथे शृंगार मुरकी, झुंबर फिरतया फुलात गिरकी. मैनेची पैज भारी राघूची प्रीत र, दुरून बघतोया काटेरी घाट र. झुळझुळत्या ओघाची वाकडी वाट र, दुरून बघतोया काटेरी घाट र, दुरून बघतोया काटेरी घाट.
ती ताकद म्हणजे निसर्गामध्ये किती वेगळी कला आहे.
कविता.